सालाबादाप्रमाणे या नवव्या वर्षी सुद्धा चैत्र पौर्णिमेच्या निमित्ताने आई सप्तशृंगीगडावर पायी जाणाऱ्या भाविकांना या ठिकाणी धुळे महानगर शिवसेनेच्या वतीने महारस भंडाऱ्याचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. गेल्या दोन तीन दिवसापासून या ठिकाणी अविरत हा भंडारा चालू आहे. नऊ मशीनच्या माध्यमातून पासष्ट टन ऊस या ठिकाणी गाळप करण्याचं काम जवळजवळ दोनशे ते सव्वा दोनशे सर्व सहकाऱ्यांसह या ठिकाणी मी करत आहे. आता आज या भंडाऱ्याच्या कार्यक्रमाला उत्तर महाराष्ट्राचे संपर्क प्रमुख बबनरावजी थोरात साहेब, पालकमंत्री दादासाहेब भुसे आणि खासदार डॉक्टर सुभाष भामरे यांचं सुद्धा जिल्हा प्रमुख हिलाल माळी यांच्यासह सर्व पदाधिकारी, माजी महानगर प्रमुख भूपेंद्र भाऊ लामगे, माजी जिल्हा प्रमुख अतुल भाऊ सोनवणे यांच्या सर्वांसह उपजिल्हा प्रमुख धीरज भाऊ पाटील व त्यांच्या सर्व सहकारी या ठिकाणी भंडारा सायंकाळी उपस्थित राहणार आहेत. मोठ्या प्रमाणावर ऊसाच्या रसाचा लाभ घेऊन भाविक पुढे आईच्या दर्शनासाठी मार्गक्रमण करीत आहेत. सर्व तमाम भाविकांना चैत्र पौर्णिमेच्या निमित्ताने आई सप्तशृंगी गडावर पायी जाणाऱ्या सर्व भाविकांना त्यांचा प्रवास सुख समृद्धीचा घडू देवो अशी आईचरणी प्रार्थना करतो व सर्व बळीराजांना पुढचा येणारा पाऊस सुद्धा चांगल्या पद्धतीने पडून हे दुष्काळ सदृश जी परिस्थिती निर्माण झालेली संपूर्ण महाराष्ट्रावर ही निवळायला हवी अशा पद्धतीचे भंडाऱ्याच्या निमित्ताने मी आईला प्रार्थना करतो आणि बळीराजाला सुखी होऊ दे म्हणजे तमाम जनता सुखी होईल अशा प्रकारचं आईला साकडं घालून माझ्या शब्दांना विराम देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.